तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जवळजवळ एकशे एकोणपन्नास दुकानांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यानंतर यासाठी जे काही वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार या दुकानांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जे काही सुरुवात आहे, जो काही शुभारंभ आहे तो आज अर्थातच बारा ऑगस्ट रोजी होणार असं सांगण्यात आलं होतं. आणि आज मित्रांनो अखेर या दुकानांसाठी ऑनलाईन शुभारंभ झालेला आहे. या दुकानांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता यानंतर अनेकांना प्रश्न पडला की नेमका ह्या दुकानाची माहिती कशी पाहायची, हे डिटेल्स आम्ही कुठे चेक करायचे, कुठल्या वेबसाईटला जायचं, कुठे बघायचं, माहिती पुस्तिका कशी बघायची, सविस्तर जाहिरात कशी बघायची, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील मित्रांनो. म्हणून आजच्या या भागात आपण नेमका जी काही मुंबई मंडळाने दुकानांची योजना आणलेली आहे त्या योजनेची माहिती पुस्तिका कशी पाहायची किंवा त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही दुकानांची योजना आलेली आहे ती मुंबई मंडळाची दुकानांची योजना जी एक एकशे एकोणपन्नास दुकानं आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी जसं सांगितलं की इकडे वडाळा साईनपासून इकडे दहिसर बोरिवलीपर्यंत आणि इकडे मुलुंडपर्यंत ही घरे दुकानं उपलब्ध केली आहेत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता ही जे काही जे काही माहिती पुस्तिका आहे त्याच्यामध्ये सगळी माहिती डिटेल दिलेली आहे. आता आज आपण फक्त ही माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची आणि महत्त्वाच्या बाबी काय आहेत, वेळापत्रक काय असणार आहे आणि जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण पॉईंट कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता महत्त्वाचं मित्रांनो, जे काही दुकान आलेले आहेत ते खरंच म्हणजे बऱ्यापैकी कमी त्याच्या किमती केलेल्या आहेत. किमतीमध्ये बरीच कपात करण्यात आलेली आहे. म्हणजे पूर्वी जे पंचवीस सव्वीस लाखाला दुकान होतं ते आता तेवीस लाखापर्यंत आलेलं आहे आणि म्हणून आता ही सगळी दुकानांची विक्री ही बोली पद्धतीने केली जाणार आहे. लक्षात घ्या, लॉटरी काढ काढली जाणार नाही तर बोली पद्धतीने याची विक्री केली जाणार आहे. म्हणजे जे काही म्हाडाने ऑफसेट किंमत ठरवलेली आहे त्या ऑफसेट किमतीपेक्षा जास्त बोली लागू शकते. मग ते किती लागेल, किती पटीमध्ये लागेल हे आपण सांगू शकत नाही, पण नक्कीच जे जे काही तेवीस लाखाचं घर आहे ते मग कदाचित सव्वीस लाखाला, एकोणतीस लाखाला, तीस लाखाला सुद्धा जाऊ शकतं किंवा त्याहीपेक्षा जास्त किमतीमध्ये जाऊ शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, जे काही लोकेशन्स आहेत याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जाणून घ्यायचं होतं की कार्पेट एरिया काय आहे किंवा लोकॅलिटी कोणती आहे, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायची नक्कीच इच्छा असणार आहे. पहिला आपण या योजनेसाठीची माहिती पुस्तिका कशी बघायची यासाठी आपल्याला एक संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे W W W dot e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला ही माहिती पुस्तिका डाउनलोड करायची आहे. चला तर तर पहा मित्रांनो, जी काही जाहिरात आलेली आहे ती पाहण्यासाठी आपल्याला जी काही साईट दिली आहे म्हाडाच्या साईटवर जायचं आहे. साईट आहे मित्रांनो H T T P S hash slash slash e auction dot mhada dot G O V dot in अशा प्रकारचं पेज ओपन होईल. म्हाडा ई ऑक्शन असा ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला काय काय दिसतंय. E auction mhada Mumbai shops म्हणजे e auction Mumbai Mhada shops, e auction Mumbai Mhada board, Chhatrapati Sambhajinagar board, Chhatra Nashik board shops, Pune board आहे, कोकण शॉप्स आहेत, नाशिक बोर्ड ई ऑक्शन आहे आणि बी डी डी चाळ मुंबई असे वेगवेगळे इथे ऑप्शन्स आहेत. आपल्याला पहिला जो ऑप्शन दिसतो ई ऑक्शन मुंबई म्हाडा शॉप्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर असा प्रकारचा पेज ओपन होईल, इथे न्यूज येईल, क्लोज करून टाका. इथे बघा तुम्हाला हा पेज इथे ओपन होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही नवीन जाहिरात आलेली आहे त्याचे सगळे डिटेल्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पहिला आता फक्त नेमकं जाहिरात कशी डाउनलोड करायची, तर इकडे चार ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला बघा या ठिकाणी मित्रांनो. पहिला आहे बिडर रजिस्ट्रेशन, दुसरा आहे P L help P D F, नंतर आहे हेल्प व्हिडिओज, नंतर आहे ॲडव्हर्टाइजमेंट अँड बुकलेट. या ॲडव्हर्टाइजमेंट अँड बुकलेटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज ओपन होईल. Booklet for one forty nine plots Mumbai board. आता प्लॉट्स इथे लिहिले मित्रांनो, ते ॲक्च्युली शॉप्स असं वाचा. इथे बघा तुम्ही पाहू शकता ऑटोमॅटिक झूम सुद्धा आहे. इथे सगळी माहिती पुस्तिका या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता पहिलं बघा माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची, तर हा मोबाईलवरती सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुमच्या लॅपटॉपवरती सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. कशी करायची बघा, मोबाईलवरती इथे हा एक ऑप्शन दिसेल, मोबाईलवरती तुम्ही याला क्लिक करून अशा प्रकारचे क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्ही पी सीवरती करत असाल तर तुम्हाला डायरेक्ट डाउनलोडचा ऑप्शन इथे दिसत आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ही जाहिरात किंवा ही माहिती पुस्तिका डाउनलोड करू शकता. बघा ॲडव्हर्टाइजमेंट बुकलेट हे डाउनलोड झालेलं आहे. आता बुकलेट मी तुम्हाला दाखवणारच आहे. पुढे ज-, जी काही सविस्तर जाहिरात आहे ती कशी बघायची, त्याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला इथे बघा मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ, इथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन आहे. तुम्ही डाउनलोडवरती क्लिक करून ही जाहिरात सविस्तर जाहिरात डाउनलोड करून घ्यायची आहे. आता मित्रांनो आपण हा पेज सोडूया. या पेजवरून आपण परत आपण डाउनलोड ऑप्शनमध्ये जाऊया आणि पुढे पाहूया की नेमकं मा-, काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला एकंदरीत साईट समजली असेल किंवा हे पेज ओपन कसं करायचं हे समजलं असेल. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण जाहिरात ओपन केलेली आहे. जाहिरातीमध्ये काय काय, आता हे जाहिरात डिटेल जाहिरात पुढील भागात पाहूया नेमकं काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत. पण वेळापत्रक काय आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण वेळापत्रकासंदर्भात अनेकांच्या मनात शंका असेल की याची जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कधीपर्यंत सुरू राहणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अनिवासी गाळ्यांचा ई लिलाव दोन हजार पंचवीस अर्जदारांना नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक पाहण्यासाठी जे काही संकेतस्थळ आहे ते आहे H T T P slash slash e auction dot mhada dot G O V dot in किंवा W W W dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही भेट द्या.
महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही ही जे काही लिंक आहे, ही जे काही वेबसाईट आहे ते आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सरळ या पेजवरती येऊ शकता. तर महत्त्वाचं म्हणजे काय शेड्यूल देण्यात आलेलं आहे तर बघा, ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीकरिता सुरुवात दिनांक व वेळ. आज सुरुवात झाली मित्रांनो बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीसाठी अंतिम दिनांक व वेळ. अंतिम दिनांक आहे मित्रांनो पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ई लिलाव ऑनलाईन बोली सुरू होण्याची वेळ व दिनांक. ऑनलाईन बोली कधी सुरू होणार आहे तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही संबंधित घरांसाठी, दुकानांसाठी बोली लावू शकता. ई लिलावाचा एकत्रित निकाल जाहीर करण्याचा दिनांक वेळ आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता या लिलावाचा निकाल घोषित केला जाणार आहे. नेमका कुणी जास्त बोली लावली त्यांनाच ही घरे सॉरी ही दुकानं अलॉट केली जाणार आहेत. ऑनलाईन अर्जाची प्रिंट अर्जाची किंमत आहे मित्रांनो पाच हजार प्लस नऊशे रुपये जी एस टी आहे. पाच हजार नऊशे तुम्हाला ऑनलाईन अर्जाची किंमत आहे आणि ई लिलाव प्रक्रिया शुल्क एक हजार प्लस एकशे ऐंशी जी एस टी हे जी सगळं विना परतावा असणार.
आहे. जी एस टी आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे ही दोन्ही तुम्हाला अमाऊंट ही विना परतावा असणार आहे. आता पुढे बघा मित्रांनो, हे सगळे डिटेल आपण पुढील भागात पाहणार आहोत. नेमका मी जाहिरात कशी पाहायची हेच या भागामध्ये दाखवत आहे. सगळे डिटेल ठिकाणी दिले आहेत. नेमका कोणत्या इमारतीमध्ये दुकान आहे, कोणत्या दुकान क्रमांक कोणता आहे, म्हणजे इमारत क्रमांक, दुकान क्रमांक, त्याचा पत्ता सुद्धा या ठिकाणी म्हणजे कोणत्या ठिकाणी आहेत हे सुद्धा या ठिकाणी सविस्तर दिलेले आहे. पुढे तुम्हाला काय काय माहिती दिली तुम्ही पाहू शकता. इथे पहा मित्रांनो, तुम्हाला सी टी एस नंबर दिलेला आहे, ऑफसेट प्राइस दिलेली आहे, अनामत रक्कम किती किती भरायची, चटई क्षेत्रफळ किती आहे, carpet area sorry carpet area आणि बिल्डअप एरिया किती आहे, भोगवटा स्थिती काय आहे, भोगवटा आहे का, आणि अक्षांश रेखांश एवढी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अक्षांश रेखांश देण्याचा हेच फायदा आहे मित्रांनो की आपण ॲक्च्युअल गुगल मॅपवरती आपण पाहू शकतो नेमकं ते दुकान कोणत्या ठिकाणी आहे. हे सगळं आपण पुढील भागात सविस्तरित्या जाणून घेऊया. आम्ही तुम्हाला लोकॅलिटी दाखवणार दाखवणार आहोत, त्या ठिकाणचे जे काही सॅम्पल फ्लॅट आहे आम्ही साईड व्हिजिट करून तेथील सॅम्पल फ्लॅट सुद्धा तुम्हाला घेऊन येणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. महत्त्वाचं मित्रांनो, मुलुंड, कुर्ला, पवई, जे काही कोपरी पवई आहे, त्याच्याशिवाय तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही ठिकाण आहेत, चारकोप आहे, त्याशिवाय बोरिवली आहे, कांदिवली आहे, प्रत्यक्षनगर सायन आहे, अँटॉप हिल वडाळा आहे, मालवणी मालाड आहे, त्याशिवाय बिंबिसारनगर गोरेगाव आहे, शास्त्रीनगर गोरेगाव आहे, सिद्धार्थनगर गोरेगाव, मजसवाडी जोगेश्वरी अशा ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमकं पात्रतेच्या अटी काय आहेत हे आपण पुढील भागात पाहूया. पण नेमकं तुम्हाला अनामत रक्कम किती भरायची आहे अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, कारण अनामत रकमेसंदर्भात म्हाडाने काहीतरी माहिती दिली आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा मित्रांनो, ऑफसेट किंमत ज्या दुकानाची पन्नास लाखापर्यंत आहे त्यांना एक लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे.
पा पन्नास हजार एक ते पंच्याहत्तर हजार सॉरी पन्नास लाख ते पंच्याहत्तर लाखाच्या मध्ये ज्या घर दुकानाची किंमत आहे त्यांना दोन लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. पंच्याहत्तर लाख एक ते एक कोटीच्या मध्ये ज्या घरांची किंमत आहे त्यांना तीन लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे आणि एक कोटीपेक्षा जास्त ज्या घरांची दुकानांची किंमत आहे त्यांना चार लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. म्हणजे विशेषतः या ठिकाणी सर्वसामान्य जनतेसाठी तुम्हाला काही विशेष असं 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 अजिबात नाही आहे. तुमचं जर पन्नास लाखापर्यंत बजेट असेल तर तुम्ही या लिलावात सहभागी होऊ शकता. नक्कीच तुम्ही तुमचं एक नशीब आजमावून बघू शकता की तुम्हाला खरंच लिलाव अंतर्गत लागेल किंवा नाही. आता बाकीचे जे काही अटी आहेत मित्रांनो, अटी, शर्ती, पात्रता हे आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहूया. आता आपण पाहूया नेमका बुकलेटमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे, कारण बुकलेट पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आता नेमकं बुकलेट कसं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिल्या आहेत आपण ती माहिती पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही बुकलेट दिलेलं आहे तुम्ही अशा प्रकारची माहिती पुस्तिका आहे. त्याच्यामध्ये दुकाने, अनिवासी गाळे, लिलाव दोन हजार पंचवीस, मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ असं दिलेलं आहे. पुढे पाहायचं ठिकाणी महत्त्वाचे काय काय बाबी आहेत आपण हे सगळं वाचत बसणार नाहीये. पहिला मित्रांनो, ई आणि अनिवासी गाळ्यांचा ई लिलावाद्वारे विक्री करता निमंत्रण, तुम्हाला निमंत्रण देण्यात आलेलं आहे, तुम्ही नक्कीच तुम्ही पाहू शकता. बाकी जे काही माहिती आहे पुस्तिका ही काळजीपूर्वक वाचावी या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्याशिवाय जे काही वेळापत्रक आहे, आपण आता जे वेळापत्रक पाहिलं ते वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सामाजिक आरक्षणाचा तपशील S C, S T, N T, D T जे काही वर्ग वर्गवारी आहे त्याच्यानुसार किती टक्के आरक्षण या ठिकाणी दुकानासाठी आहे तेही देण्यात आलेलं आहे. पात्रतेचे निकष काय आहे तेही देण्यात आलेले आहे, हे आपण पुढील भागात पाहूया. त्याविषयी ऑनलाईन अर्ज नेमका सादर कसा करावा त्याची माहिती दिलेली आहे. आवश्यक लागणारे डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत त्याची माहिती दिलेली आहे. नेमका ही पद्ध ही लिलाव प्रक्रिया कशी असणार आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्याशिवाय जे काही कोणते अर्ज बाद होऊ शकतात त्याची सुद्धा माहिती दिली आहे. ई लिलावमध्ये यशस्वी झाला, तुम्हाला जर घर अलॉट होत असेल तर पुढे कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत तीही माहिती दिलेली आहे. तुम्हाला आरामात रक्कम कशी भरायची किंवा जे काही रक्कम आहे घरांची दुकानांची ती कशी भरायची त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्याशिवाय जे काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत, तुम्हाला दुकान मिळाल्याच्या नंतर डॉक्युमेंट संदर्भात असेल किंवा कागदपत्र पडताळणी असेल त्याची माहिती दिलेली आहे. आणि नेमकं ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, याच्यामध्ये काय काय इन्क्लूड बा केलेले नाही आहे, तुम्हाला बाकीचे टॅक्सेस हे वेगळे भरावे लागणार आहेत, किमतीमध्ये नाहीत. त्याच्यानंतर सगळं जे काही आहे ते इंग्लिशमध्ये सुद्धा सगळी माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही ती माहिती प्रॉपरली बघून घ्या. आणि ह्याच्यामध्ये बुकलेटमध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो ते महत्त्वाचे पॉईंट घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत, कारण याच्यात दुकानांची सविस्तर माहिती दिलेली आहे. इथे सावधानतेची इशारा मित्रांनो, म्हाडाने कुणालाही एजंट म्हणून नेमणूक केलेली नाही, त्याच्यामुळे कुणाशीही पैशाचा व्यवहार करू नका किंवा आर्थिक व्यवहार करू नका, जेणेकरून तुमची फसवणूक होऊ शकते. हेल्पलाईन क्रमांक नोट करून ठेवा मित्रांनो, शून्य दोन दोन सहासष्ट चाळीस एकावन्न त्रेपन्न zero double two six six four four zero five one five three हा आहे हेल्प डेस्क क्रमांक. ईमेल आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही तुमच्या काही क्वेरी असतील तर नक्कीच त्या विचारू शकता. तर ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत मित्रांनो आपण पुढील भागात डिस्कस करूया. नेमका पात्रतेच्या अटीपासून ते तुम्हाला ऑनलाईन प्रक्रिया कशी असणार आहे किंवा इतर जे जे काही महत्त्वाचे बाबी आहेत हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. पण एकंदरीत तुम्हाला एक अंदाज आला असेल मित्रांनो की नेमका ह्या घरांच्या किमतीचा अंदाज म्हणा किंवा जे काही इतर डिटेल्स म्हणा हे नक्कीच आपल्याला समजले असतील.
तर एकंदरीत मित्रांनो, आपल्याला समजलं असेल की नेमकं हे जे काही दुकानं उपलब्ध केलेली आहेत ती कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्याचं कार्पेट एरिया महत्त्वाचं आहे की कार्पेट एरिया काय आहे हे तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल, त्याचं वेळापत्रक सुद्धा समजलेलं असेल. महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या आपल्याला नक्कीच समजलेल्या असतील. आता यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की नेमकं सर साईट व्हिजिट करा तुम्ही, त्या ठिकाणी आम्हाला दुकानं दाखवा, अशा अनेक कमेंट येणार आहेत. आणि ऑब्व्हियसली मित्रांनो, आम्ही सुद्धा ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही हे दुकानं तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. लक्षात घ्या मित्रांनो, ही योजना सर्वसामान्यांसाठी जरी नसली तरी याच्यामध्ये सर्वसामान्य अर्जदार ज्यांचं बऱ्यापैकी बजेट आहे, जे बऱ्यापैकी अफोर्ड करू शकतात, ज्यांचा काहीतरी बिझनेस प्लॅन आहे, ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात किंवा या दुकानासाठी नशीब आजमावू शकतात. यानंतरच्या पुढील भागात आपण या योजनेसाठीची आवश्यक पात्रता काय आहे, अटी काय आहेत, शर्ती काय आहेत हे जाणून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर कुठेतरी साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती म्हणजे सॅम्पल फ्लॅटसह संपूर्ण माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.